साथी कटी यांची राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते माझी जिल्हा परिषद उपाध्यक्ष सुधाकर घारे यांचे चावणी गावात जोरदार स्वागत करण्यात आले सुधाकर घारे यांच्या गावभेट दौऱ्याला ग्रामस्थांनी मोठा प्रतिसाद दिला राष्ट्रवादीचे नेते सुधाकर घारे यांनी आगामी विधानसभा निवडणुकीसाठी जोरदार तयारी केली असून प्रत्येक गावात जाऊन ते लोकांशी संवाद साधत आहेत साजगाव पंचायत समितीमध्ये सुधाकर घारे यांचा गावभेट दौरा आयोजित करण्यात आला होता चावणी येथे या दौऱ्याची सांगता करण्यात आली यावेळी ग्रामस्थांच्या वतीने सुधाकर घारे यांचे फटाक्याच्या आतिषबाजीत जोरदार स्वागत करण्यात आले सुधाकर घारे यांनी त्यांच्या माध्यमातून चावणी ग्रामपंचायत हद्दीत अनेक विकास कामे करण्यासाठी निधी उपलब्ध करून दिला असून येणाऱ्या काळातही चावणीचा विकास करण्यासाठी लागेल तेवढा निधी देणार असल्याची ग्वाही ग्रामस्थांना सुधाकर घारे यांनी दिली चावणी गावाजवळ चा छत्रपती शिवाजी महाराजांनी मोजक्या मावळ्यांना घेऊन खाणाचा पराभव करून उंबरखिंड येथे मोठा विजय मिळवला होता या गावाला इतिहास असून या पावनभूमीतून विधानसभेच्या प्रचाराची सुरुवात करत असून मला तुमचे मतदान रूपी आशीर्वाद द्यावे अशी विनंती सुधाकर घारे यांनी चावणी ग्रामस्थांना केली परंतु कोणी गेलं तरी पक्ष कधी संपत असतो पक्ष नेहमी वाढत असतो जेव्हा जेव्हा एखादा माणूस निघून जातो तेव्हा नव्याने पक्षाची उन्नती होत असते पक्ष वाढत असतो सुखदेवजी मी तुम्हाला आजच्या या कार्यक्रमाच्या प्रसंगी शब्द देतो तुम्हाला संघटना मजबूत करण्यासाठी पक्षपातीसाठी आणि तुम्हाला कुठल्याही अडचणीच्या कुठलीही गरज लागली तरी आमची राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी आणि सुधाकर घाल तुमच्या सोबत असेल आपण सर्व ज्येष्ठ मंडळी आहेत ज्येष्ठ मंडळी सुद्धा आपण इथे मंडळी आहात आपल्या सर्वांचा आशीर्वाद घेण्यासाठी खऱ्या अर्थाने आम्ही इथे आलो कारण जेव्हा आता दोन दो महिन्यांनी विधानसभेची निवडणूक होणार आहे त्या निवडणुकीसाठी आपण जेव्हा निवडणूक लढवणार आहेत अनेक वेळा जेव्हा निवडणूक लागते तेव्हा बोलतो आपण सगळी मंडळी आपण प्रत्येक गावात जात असतो प्रचार करत असतो पण निवडणूक लागण्यापूर्वी आम्ही आपला आशीर्वाद घ्यायला आलोय आपल्याला भेटायला आलोय माझ्या महिला पहिलीच्या समस्या जाणून गेला आलोय माझ्या युवकांच्या समस्या जाणून गेला आलोय आणखी शेती सांगितलं गावामध्ये आपण छोटी मोठी कामं देण्याचं काम केलं गावातला विकास करण्याचं काम केलं पण आपण हे काहीच केलेलं नाही पुढच्या काळामध्ये आपण नुसतं विकास न करता गावाचा आणि या परिसराचा महाविकास करायचा आहे कारण ही भूमी आहे छत्रपती पतींच्या पदस्पर्शाने प्रावण झालेली भूमी आहे त्यामध्ये आपल्याला विशेष महत्व कसं येईल महत्व हे अजून विशेष महत्व कसं येईल इतिहासामध्ये आपल्या या परिसरामधलं कसं नाव आपल्याला अजून चांगल्या आश्चर्यात करता येईल अशा पद्धतीने आपण या परिसरामध्ये काम करू जे जे अधिक लोकप्रतिनिधी होऊन गेले असतील कोण आमदार होऊन गेले कोण खासदार होऊन गेले तर त्यांनी काय कामं केले हे याच्याकडे बी न जाता आपण कशा पद्धतीने काम केलं पाहिजे हे आपण खऱ्या अर्थाने काम केलं ही व्यवस्था करू पुढच्या काळामध्ये आपण जी जी कामं सांगाल ती कामं आपण चांगल्या पद्धतीने करू परंतु आपण सर्व माझ्या महिला भगिनी असतील सर्व युवक वर्ग असेल सर्व ज्येष्ठ मंडळी असतील आपण सर्वजण आपल्या राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या सोबत आहात काय भेटत आपण आपण सर्व भेटत नाहीत आणि खऱ्या अर्थाने आपल्याला भेटण्यासाठी आम्ही आज संधी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीची मंडळी आलेलो आहोत यावेळी राष्ट्रवादी काँग्रेसचे रायगड जिल्हा युवक अध्यक्ष अंकित साखरे खालापूर तालुका अध्यक्ष संतोष बैल कर्जत तालुका अध्यक्ष भगवान संचे अशोक गोपतराव शेखर पिंगळे बाबू पोटे चंद्रकांत देशमुख भूषण पाटील शरद कदम चावणीचे उपसरपंच सुखदेव भोसले ग्रामपंचायत सदस्या संगीता चिंचवडे प्राची पाटील लक्ष्मण घुटे बाळू बुधेलकर परशुराम पाटील माझी सरपंच हनुमंत पाटील पांडुरंग पाटील हरेश पाटील धोंडू चिंचवडे दत्ता चिंचवडे सुभाष भोसले माझी सरपंच येनुबाई भोसले आकाश चिंचवडे सुझल पाटील भास्कर खेरटकर आकाश पाताडे उपस्थित होते संवाद मराठी लाईव्ह खालापूर श्री गणपती संस्थान महड तालुका खालापूर जिल्हा रायगड श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय स्वच्छता आणि चोवीस तास गरम पाणी सीसीटीव्ही नजर आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा शून्य एकवीस ब्याण्णव सव्वीस एकोणसत्तर बारा बहात्तर शहात्तर सत्तेचाळीस अडतीस चोपन्न